मार्केटमधून तयार पिझ्झा विकत आणण्यापेक्षा घरीच पिझ्झा करण्याचे दोन फायदे आहेत. एक म्हणजे अगदी स्वस्तात मस्त पिझ्झा घरीच आपण बनवू शकतो आणि दुसरं म्हणजे यामध्ये वापरलेलं सॉस, चीज आपण आवडीनुसार कमी जास्त करू शकतो. त्याचबरोबर यामध्ये वापरलेल्या भाज्या आपण आपल्या आवडीनुसार किंवा ज्या भाज्या अगदी जास्त हेल्दी आहेत त्याचासुद्धा वापर आपण इथे करू शकतो. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण घरच्या घरी झटपट आणि अगदी सोप्या पद्धतीने हा पिझ्झा कसा करायचा ते बघणार आहोत. तर यासाठी इथे आपल्याला लागणार आहे पिझ्झा बेस. तर हा पिझ्झा बेस मार्केटमध्ये अगदी सहज मिळतो, बेकरीमध्ये किंवा सुपर मार्केटमध्ये अगदी सहज उपलब्ध आहे. तर यासाठी लागणाऱ्या इथे मी काही भाज्या घेतलेल्या आहेत. भाज्यांमध्ये इथे मी फक्त ढोबळी मिरची आणि कांदा चौकोन आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. यासोबतच गाजर, बीट, कोबी खिसून किंवा बारीक चिरून तुम्ही वापरू शकता. या भाज्या इथे मी कच्च्या वापरलेल्या आहेत. कच्च्या भाज्या जर तुम्हाला आवडत नसतील तर या भाज्या अगदी हलक्याशा तेलावरती कढईमध्ये एक दोन ते तीन मिनिटे छान परतून घेऊ शकता. पिझ्झा बेसला लावण्यासाठी इथे मी टोमॅटो केचप घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी शेजवान चटणी किंवा पिझ्झा सॉस जो मिळतो तो घेऊ शकता किंवा या तिन्ही गोष्टी तुम्ही या पिझ्झा बेसला लावण्यासाठी घेऊ शकता. इथे मी पायपिंग बॅगमध्ये थोडंसं मेयोनीज काढून घेतलेलं आहे. तर हे मेयोनीज आपल्याला पिझ्झा बेसला लावण्यासाठी लागणार आहे. थोडंसं मेयोनीज मी पायपिंग बॅगमध्ये काढलेलं आहे. तर पिझ्झा बेसला वरून छान डिझाईन काढण्यासाठी हे सोपं जातं. तर या सगळ्यासोबतच अजून एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे हे चीज. तर इथे मी मोझरेला चीज घेतलेलं आहे. तर हे चीज अगदी बारीक अशा चौकोन आकारामध्ये कट केलेलं असतं. तर हे मोझरेला चीज असं दिसतं. तर हे जर तुम्हाला नाही मिळालं तर छोटेसे क्यूब मिळतात, तर ते चीजचे क्यूबसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तर आता हा पिझ्झा बेस मी थोडासा भाजून घेणार आहे. तुम्हाला जर पिझ्झा थोडासा क्रिस्पी हवा असेल तर सगळं साहित्य लावण्याआधी हा पिझ्झा बेस थोडासा भाजून घ्यायचा आहे.
लगेचच तुम्ही हा पिझ्झा बनवू शकताय. तर हा पिझ्झा मला थोडासा क्रिस्पी हवा आहे, त्यामुळे थोडासा हा मी भाजून घेते.
तुम्हाला जर हा पिझ्झा अगदी सॉफ्ट हवा असेल तर भाजून घ्यायची अजिबात गरज नाही. तव्यावरती आपल्याला हा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी तवा अगदी हलकासा गरम करून घेतलेला आहे. याच्यावरती चमचाभर तूप टाकते. तुपाच्या ऐवजी तुम्ही इथे लोणी, बटर, तेल याचा वापर करू शकताय. आणि हा पिझ्झा बेस आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे, नाहीतर पिझ्झा बेस जास्त भाजला जाईल किंवा जास्त कडक होईल. अगदी मंद गॅसवरती हा पिझ्झा बेस आपल्याला दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचा आहे. पण वरची बाजू म्हणजे ज्या बाजूवरती आपण सगळे सॉस किंवा भाज्या घालणार आहोत ती बाजू थोडीशी जास्त भाजायची आणि जी बाजू पिझ्झाची खालची असणार आहे ती बाजू थोडीशी कमी भाजायची, कारण आपण पिझ्झा बेक करायला ठेवताना ती खालची बाजू जास्त भाजली जाते. त्याच्यामुळे खालची बाजू अगदी हलकीशी भाजायची, वरची बाजू थोडीशी जास्त भाजली तरी चालू शकते. तर दोन्ही साईडनी तूप लावून हा पिझ्झा बेस मी व्यवस्थित असा अगदी मंद गॅसवरती भाजून घेते. तर मी मगाशी सांगितल्याप्रमाणे कच्च्या भाज्या जर तुम्हाला आवडत नसतील तर या तव्यामध्येच तुम्ही थोडंसं तेल, तूप, लोणी, बटर काहीही अगदी थोडंसं घालायचं आहे आणि त्यामध्ये तुम्ही भाज्या छान अशा परतून घेऊ शकताय.
तर हा बेस मी अगदी मंद गॅसवरती दोन्ही साईडनी व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. खूप जास्त डार्क रंगावरती भाजायचा नाही आहे. पिझ्झा बेस छान भाजून झालेला आहे आणि आता याच्यावरती आपण सॉस लावणार आहोत. तर इथे मी टोमॅटो केचप अगदी दोन ते तीन चमचे याला लावून घेते आणि थोडंसं पसरवून घेते आणि याच्यामध्येच मी मेयोनीजसुद्धा घालते आणि हे सुद्धा आपण व्यवस्थित पसरवून घेणार आहोत. तर हे सॉस जे आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त लावू शकताय. यामध्येच तुम्ही शेजवान चटणीसुद्धा थोडीशी टाकू शकता किंवा पिझ्झा सॉस जर असेल तुमच्याकडे तर त्याचासुद्धा वापर इथे करू शकताय. घातलेलं मेयोनीज आणि सॉस व्यवस्थित पिझ्झा बेसला लावून घ्यायचा आहे. सॉस व्यवस्थित या पिझ्झा बेसला लावून घेतलेला आहे आणि आता याच्यावरती आपल्याला चीज घालायचं आहे. इथे जर तुम्ही चीज क्यूबचा वापर करत असाल तर तो खिसून घाला, म्हणजे व्यवस्थित पसरवता येईल. तर इथे या पिझ्झा बेसवरती चीज मी व्यवस्थित घालून घेतलेला आहे. यानंतर भाज्या अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी ढोबळी मिरची अशा चौकोन आकारामध्ये कट करून घेतलेली आहे आणि ही अशा पद्धतीने मी सगळ्या पिझ्झा बेसवरती लावून घेते. यानंतर कांद्याचे कापसुद्धा मी अशाच पद्धतीने चौकोन आकारामध्ये कट करून घेतलेले आहेत आणि हे सुद्धा अशाच पद्धतीने मी व्यवस्थित पिझ्झा बेसवरती लावून घेते. दोन्ही भाज्या व्यवस्थित पिझ्झा बेसला लावून घेतल्यानंतर पायपिंग बॅगमध्ये जे मी मेयोनीज काढलं होतं ते अशा पद्धतीने लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने मेयोनीज पसरवण्यासाठी या पायपिंग बॅगचा वापर केल्यामुळे हे मेयोनीज बघू शकता तुम्ही सगळ्या पिझ्झावरती व्यवस्थित आपल्याला लावता येतं. तर आता पुन्हा एकदा व्यवस्थित आपल्याला हे जे चीज आहे ते पसरवून घ्यायचं आहे. तर हे चीज मेयोनीज तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी किंवा जास्त यामध्ये घालू शकताय. तर आता याच्यावरून थोडीशी चिली फ्लेक्स मी घालते. तर याच्यासोबतच तुम्ही ऑरिगॅनो किंवा मिक्स हर्बसुद्धा घालू शकताय. तर आता हा मस्त पिझ्झा आपला तयार झालेला आहे बेक करण्यासाठी. तर हा मी तव्यामध्ये छान असा भाजून घेणार आहे. तर तवा मी गरम करायला ठेवलेला आहे. अगदी हलकासा तवा गरम करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर छोटासा चमचाभर इथे मी तूप घातलेलं आहे. तुपाच्या ऐवजी लोणी बटर काही घालू शकता, अगदी तेलसुद्धा. आणि हा तयार केलेला पिझ्झा ठेवलेला आहे. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे, गॅस अजिबात वाढवायचा नाही आहे. साईडने थोडंसं तूप सोडलेलं आहे आणि अगदी कमी गॅसवरती हा पिझ्झा आपण सहा ते सात मिनिटे छान असा भाजून घेणार आहोत. तर हा पिझ्झा मला थोडासा क्रिस्पी हवा आहे, त्यामुळे मी डायरेक्ट तव्यावरती हा पिझ्झा ठेवलेला आहे आणि भाज्या थोड्याशा कच्च्या राहिल्या तरी चालू शकतील, यासाठी मी अगदी पाच ते सात मिनिट हा पिझ्झा बेक करून किंवा भाजून घेणार आहे. यावरती झाकण लावते. तर हा पिझ्झा तुम्हाला सॉफ्ट हवा असेल आणि भाज्यासुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेल्या हव्या असतील तर हा पिझ्झा तुम्ही कढईमध्ये करा. कढईमध्ये एखादं स्टँड, जाळी किंवा एखादी प्लेट ठेवून त्याच्यावरती हा पिझ्झा ठेवा, म्हणजे खालच्या बाजूने तो क्रिस्पी होणार नाही, छान सॉफ्ट राहील. भाज्या चांगल्या शिजाव्यात यासाठी तुम्ही जास्त वेळ जरी हा पिझ्झा बेक करायला किंवा भाजायला ठेवला तरी हा पिझ्झा खालच्या बाजूने कडक होणार नाही.
तर हा मस्त असा पिझ्झा तयार झालेला आहे. चीज व्यवस्थित मेल्ट झालेला आहे. तर तुम्ही या पद्धतीने सुद्धा पिझ्झा चेक करू शकताय. चीज व्यवस्थित मेल्ट झालं की ओळखायचं आपला हा पिझ्झा तयार आहे. तर मस्त असा हा तयार झालेला पिझ्झा मी काढून घेतलेला आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय चीज अगदी छान असं मेल्ट झालेलं आहे आणि सगळ्या भाज्या व्यवस्थित या पिझ्झा बेसवरती सेट झालेल्या आहेत. दिसायला अगदी सुंदर असा हा पिझ्झा दिसत आहे. मार्केटमधून आपण जो महागडा पिझ्झा विकत आणतो अगदी तसाच हा पिझ्झा आपला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने झटपट आणि स्वस्तात मस्त तयार झालेला आहे. तर हा पिझ्झा बनवण्यासाठी लागणारे साहित्य अगदी आपण थोडं थोडंसुद्धा आणून हा पिझ्झा बनवू शकतो किंवा जास्त प्रमाणात जरी तुम्ही सगळं साहित्य आणलात तर बऱ्याचदा तुम्ही हा पिझ्झा घरीच अगदी सोप्या पद्धतीने असा बनवू शकताय. तर हा पिझ्झा अगदी छान असा तयार झालेला आहे. तर हा पिझ्झा आपण आता कट करून बघूयात. तर इथे मी हा पिझ्झा चार भागांमध्ये कट करून घेते. तर ह्या पिझ्झाचे चार त्रिकोण तयार होतात. तर तुम्ही यापेक्षा जास्तसुद्धा तुकडे करून घेऊ शकताय. अगदी छोट्या आकाराचे तुकडे केला तरी चालेल. तर हा पिझ्झा मस्त असा आपला तयार झालेला आहे. तर तुम्हाला मी जवळून दाखवते. मस्त असा हा पिझ्झा आपला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने तयार झालेला आहे. बाहेरून मस्त क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असा हा मस्त मार्केटसारखा पिझ्झा घरच्या घरी आपला बनवून तयार झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्ही हा पिझ्झा घरीच जरूर बनवून बघा. हा पिझ्झा जर तुम्ही घरी बनवून बघितलात तर मार्केटचा पिझ्झा कधीच विकत आणणार नाही, इतका सुंदर हा पिझ्झा घरीच बनवून तयार होतो. तर असा हा पिझ्झा घरच्या घरी जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.